तर रामराम मंडळी, आता वाजले 5, सकाळचे 11 वाजलेत. आणि मंडळी, आता तिकडे मी शेताकडे आलो बा. आणि मंडळी, आता समजा आता आपल्याला काम तर सध्या काहीच नाही, पण पाहू काय ते काम असलं तर समजा काम काय आहे तर ते पण पाहू आपण, है का नाही? त्याच्यानं तर आपल्याला आज काम होतं की समजा आपलं ते इरा करायचं होता कालचा. काल आपण रस्ता केला होता ना इरा करायसाठी, तर जमलं तर आज इरा करू आपण ते, नाहीतर मग दुसरं कोणतं तरी काम करू मग, है का नाही? त्याच्यानं तर आज पण मी इकडंच एकटाच आहे शेताकडं. तर मग पाहू आज काहीतरी काय काय नाही काहीतरी करू, है का नाही? चला मग. तर म्हणजे हे पाहिजे तशी हे आता आपला छोटा डॉन आहे पहा इकडं. एक छोटा डॉन आहे, मोठा डॉन आहे इकडं. इथं रोज राहतात हे आपल्या संगच, आहे ना? म्हणजे कसं आहे, हे आपल्याला लागतं शेतामध्ये, आहे का नाही? त्याच्यानं कसं आहे, वानेरं गिनेरं शेतामध्ये येत नाहीत ना त्याच्यानं. हे इकडे एक मोठा डॉन आहे. हे दोघं जण, या दोघांची जोडीच आहे. हे मस्त खेळतात दोघं जण. हे मोठा डॉन, छोटा डॉन. हे बाई माती खाला बाय छोटा डॉन, बाई माती खाला. एवढं खायला असून तरी याला माती आहे खायला. हे बाई नेमके याला तिथं भात टाकला पाहिजे खायला. हे बाई या कापडामध्ये भात ठेवला याला खायला. आणि या त्याची चपाती त्याला वाळू घातल्या बा, म्हणजे भाकरी वाळू घातली त्याची, खराब होत नाही म्हणून लवकर. हे ते चपात्या बा या इथं अशी टोपल्या ठेवल्या त्याची ते खायला. तर मग मंडळी, आता आपण काय करू, खरं म्हणलं जरा सीताफळ खाऊ. सीताफळ आलीच नाही तर जोऱ्यामध्ये. तर मग सीताफळ खायचं, मग पाहू काय नाही काय ते करू, नका नाही. इकडे भांडणं चालू आहे, ते चालू राहत द्यायचं. चला मग काय ते करू आपण आता, है ना? पहिले सीताफळ खाऊ घेऊ. तर मंडळी, आता वाजले पहा संध्याकाळी 4 वाजे आता. तर मंडळी, आज आपण दिवसभर काय केलं नाही खरं म्हणलं तर. आज काय व्हिडिओ काय केला नाही आपण. म्हणजे कसं आहे, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नाही खरं म्हणलं तर. बस नुसतं टाईमपास केला आज आपण. आणि मस्तपैकी सनाट झोप गेली तशी झाडाखाली बाजूवर, है का नाही? ठीक आहे ना? तर काय टाईमपास काय होईना झाला काय नाही आपला, काय नाही. आणि नुसतं असं टाईमपास केला. टाईमपास म्हणजे काय, नुसतं झोपच गेल्यास का नाही, दुसरं काय नाही. चला तुम्हाला काय करतो, जरा कापूस दाखवतो का नाही, दुसरं तर काहीच नाही. आपला कापूस मस्तपैकी फुटायला. तर तुम्हाला आता कापसाच्या वळी जातं असे तुम्हाला आता हिंडू दाखवतो मी, है का नाही? म्हणजे कापूस कसा फुटला कसा नाही तुम्हाला दाखवतो ना, है का नाही? चला मग मंडळी, पाहिजे तशी इथं आपला कापूस फुटायला बा, फुटायला म्हणजे फुटलाच. हे बाई तशी असं बरं जागी फुटला बा कापूस तिकडून पण तिकडं. आणि कापूस आता पानझड व्हायला लागली कापसाची, पाणी पण वाळायला लागली कापसाची. हे बाई इकडं ते झाड उपटलं पाहिजे तशी हे वखरतानी. तर बराच कापूस फुटला. तरी आपण आता पाहू, है ना, कुठं कुठे जास्त फुटला, कुठं कुठे नाही म्हणून. चला मग, है का नाही?
पाय कापूस. तर मंडळी, आता आपण काय करू खरं मला माहिती आहे का, आता हे व्हिडिओ आपण जास्तीत जास्त खरं म्हणलं 5-1 मिनिटाचा करू. म्हणजे कसं तुम्हाला याच्यामध्ये काय दाखवण्यासारखं काय नाही, तुम्ही पहिले बोर होसाल का ना, आणि काय कापूस दाखवायला काय करायला म्हणून. तर जास्त कमी जरा आपण समजा जरा छोटा व्हिडिओ बनवू का नाही त्याच्यानं, म्हणजे कसं तुम्हाला जरा पाण्यात पण जरा मजा येईल का नाही. तर मंडळी, आता तुम्हाला सांगतो पहा, आता कमीत कमी 1.5 नाही तर 2 महिन्यामध्ये कापूस सगळा आपला वाळते पहा. म्हणजे कसं आहे, आता पाणी वाळायला लागले कापूस आपले का नाही. म्हणजे कसं आहे, आमचे रान असं असं आहे आमचं रान की आमच्या रानाला समजा पाणी पाहिजे जास्त, आणि पाणी जास्त झालं की पिकं पण वाया जातात असं आहे. म्हणजे आडून दीड रान बरं आमची खरं म्हणलं तर. पाणी पाहिजे तर पाणी नाही पण पाहिजे असं आहे. म्हणजे कसं आहे, जेव्हा पाणी पाहिजेत ना तेव्हा पाणी मिळत आमच्या रानाला, म्हणजे शेताला आमच्या, है का नाही. म्हणजे कसं आहे, आमचं वावर पा कोरडवाहू है का नाही, कोरडवाहू तसं राहते पाय कापूस पा सगळा सुकायला पा कापूस आमचा है का नाही. त्याच्यानं तर मंडळी, आता मला काय माहीत नाही बा आपल्याला काय समजा किती क्विंटल कापूस होईल म्हणून है का नाही. तर आपले 2 पुढे तर कापसाचे, आता किती क्विंटल कापूस होईल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं आपल्याला, की 2 पुड्याला आपल्याला किती क्विंटल कापूस होईल म्हणून कोरडवाहू है का नाही. म्हणजे बिन पाण्याचं बरं, आपल्याकडे पाणी ना काय नाही है नाही. पाहिजे हे पाहिजे कापूस पास मस्तपैकी फुटायला, त्या तिकडे तिकडे त्या वळीला आहे ना तिकडं तिकडे जास्त चांगलं फुटायला कापूस. तिकडे तुम्हाला दाखवतो इकडून. हा बा इकडे इकडे आहे ना, इकडे मस्तपैकी कापूस फुटायला हे इकडून. हे बा इकडे इकडे आहे ना मस्त कापूस फुटायला. पाय इकडे आहे का, पाय कापूस चांगला फुटायला आहे. मंडळी, आता खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, मेन म्हणजे आपला कापूस समजा वाळायला तर खरी, पण मस्त की माल पण जास्त आहे कापसाला आपल्या, म्हणजे जास्त म्हणजे बऱ्यापैकी आहे समजा. हा. जेवढे समजा पहिले घाटरं पुकले का तेवढेच घाटरं येतं, नवीन घाटरं समजा लागायलेत, पण ते पुकतील का नाही पुकतील त्याची शक्यता समजा कमीच आपल्याला सांगता येईल का नाही. त्याच्यानं तरी समजा कमीत कमी 5-6 क्विंटलच्या वर कापूस आला पाहिजे आपल्याला का नाही. आणि मेन म्हणजे भाव पाहिजे कापसाला अंदाजे 10,000 10-1 हजार तरी पाहिजे का नाही. आता समजा भाव अंदाजे 6,500 का 7,000 चालू वाटते बहुतेक है ना आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि सोयाबीन चालू आहे आमच्या इकडं 4,000च्या आसपास चालू आहे, म्हणजे सोयाबीनला भाव लय कमी आहे बा का नाही. कमीत कमी सोयाबीन 5,000 तरी पाहिजे होतं बा है का नाही. त्याच्यानं तर पाहू आपण समजा काय भाव घेऊ, वाढा तर वाढा, नाही वाढा तर मग गेलं समजा खड्ड्यात होय.
चला मग, आहे का नाही, काय तर करू आपण आता. करासारखं तर काहीच नाही, जरा बसूच बसू, आहे का नाही, जाऊ घरीच मग होय. चला मग. तर मंडळी, आता हे आपला दुसरा दिवस आहे पहा आणि आता इकडे मी पुन्हा शेताकडे आलो. आणि मंडळी, आज पण मी एकटाच आहे, पण इकडे बाकीचे आहेत आज शेताकडे, म्हणजे चुलते गेले आहेत बरेच, सोयाबीन गिबीन काढायला येते. आणि इकडं आपल्या बाजूला झोपलो होतं झाडाखाली. तर मंडळी, काल आपण व्हिडिओ केला होता, ते व्हिडिओ का काल आपण एंड केला नाही. तर आता आपण काय करू, ते कालचा व्हिडिओ आता आज आपण एंड करू, हा का नाही. तर बाई कसं आहे, आता डोळे लागत नाही. हे कसं आता मी झोपलो, ते वरचा सूर्य आहे ना, डायरेक्ट डोळ्यावर आला, तर डायरेक्ट उठलो होता मी. तर मंडळी चला मग आता आपण काय करू, आता आपण कालचा व्हिडिओ आता इथेच एंड करू. तर मंडळी, कालच्या व्हिडिओसारखं तुम्हाला दाखवायसारखं सांगायसारखंच नव्हतं. तरी तुम्हाला जर आवड असेल तर व्हिडिओ ते लाईक करा, हा का नाही, आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर हे व्हिडिओ बोर वाटला असेल तर, हा का नाही. तर म्हणजे चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.